मला एक शिकवण दिलेली आहे की तुम्ही शिकला तर तुमच्या खालचा तबका आहे त्याला वर घेण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. ही आमची नैतिक जबाबदारी आहे. बाबासाहेबांचे स्वप्न होतं की भारत हा बौद्धमय होईल, विद्वान युगात जाईल, ह्या भारतातला प्रत्येक नागरिक हा शिक्षित असला पाहिजे, ही बाबासाहेबांचे स्वप्न होते. पण बाबासाहेब आता आपल्या हयातीत नाही, पण बाबासाहेबांनी जी शिकवण दिली आम्हाला त्या शिकवणीचा पायंडा पाडण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. या नव्या मुंबईतल्या गोरगरीब गरजूसाठी जेवढं शक्य होईल RPIच्या वतीनं आम्ही त्यांना मोफत वय वाटपांना वेळ पडली तर त्यांना शिक्षणामध्ये फीची कुठे अडचण असेल त्याही दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमची भावना आहे की ह्या विभागातला प्रत्येक गोरगरिबाला शिकला पाहिजे, त्यांनी शिक्षण घेऊन या देशाचं भलं केलं पाहिजे, ह्या देशाला विकासाच्या दृष्टिकोनाने वाटचाल केली पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि प्रत्येक नागरिक आणि आपल्या मुलाला शिकवलं पाहिजे. तो शिकेल तरच तो जिकेल आणि त्याची भावना तशीच असली पाहिजे की देशाबद्दल आत्मीयता निर्माण करणे, देशाला प्रगतीपथावर नेण्याचं काम केलं पाहिजे. शिक्षण हे एवढं मोठं भांडार आहे की त्यामुळे जगाच्या इतिहासामध्ये भारताचं नाव जाईल या दृष्टिकोनातून आमची वाटचाल आहे. यासाठी वह्या वाटप होतो जे गरजू लोक आहेत, आमच्याकडे याद्या येतात, ज्या मुलांना शिक्षणासाठी वंचित आल्या, वयासाठी वंचित राहतात आहे, शाळेत जाण्यासाठी वया नसतात, अशा मुलांच्या याद्या आम्ही मागवलेल्या प्रत्येक विभागामध्ये आणि त्या याद्यानुसार आम्ही लोकांना वह्या वाटतो. जेवढे शक्य होईल आमच्याकडनं ज्या नव्या मुंबईतल्या जेवढे गरजू आहेत त्यांना देण्याचा प्रयत्न करू आम्ही. 1 लाखाच्या आसपास आमचा टार्गेट आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे शिकवण दिली आहे समाजाला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर मेन इश्यू म्हणजे शिक्षणाचा आहे. आणि आजही जरी आपला वर्ग सुधारलेला असेल, बौद्ध समाज सुधारलेला असेल, तरी पण बराचसा समाज अजूनही वंचित आहे आणि त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचलं नाही. शिक्षण पोहोचलं तर त्यांची आर्थिक परिस्थिती फार डळमळीची आहे. आणि असाच एक संकल्प करून माननीय आमचे जिल्हाध्यक्ष महेश खरे यांनी नव्या मुंबईमध्ये ज्या ज्या भागामध्ये वंचित मुले आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती एक प्रकारे दुर्लक्षित आहे, अशा मुलांना ते वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांनी नव्या मुंबईत 1 लाखापर्यंत वह्या वाटप करण्याचा एक संकल्प केलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज इथे रबाडा इथे आमचे जिल्हा उपाध्यक्ष टिळक जाधव, प्रवक्ते सचिन कटारे यांच्या सहकार्याने आज हा या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही संपन्न केलेला आहे. आणि पुढे बऱ्याचशा विभागामध्ये, कारण 1 लाख वह्यांचं वाटप आहे, तर अजून नेरूळ राहिलेला आहे, रबाड्याचा तिकडला दिघा भाग राहिलेला आहे, परत रमाबाई नगर राहिलेला आहे. बऱ्याचशा भागामध्ये हे कामकाज आम्ही जोपर्यंत खरे साहेबांची शक्ती आहे तोपर्यंत आम्ही या वह्या वाटपाचं काम करणार आहे.
आपले त्याचप्रमाणे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे शिक्षणावरती जास्तीत जास्त भर दिलेले आहेत. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, तो पिल्याशिवाय घुरघुरल्याशिवाय राहत नाही. त्या कारणास्तव आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने गरीब गरजू मुलांना हे वह्या वाटप करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. कारण काय, जे मुलं आहेत ज्यांनी वहीपासून शिक्षणापासून वंचित राहू नये ज्यांना वह्या नाहीतं, पुस्तकं नाहीतं, असे मुलं पुस्तकापासून वंचित राहता कामा नये म्हणून रिपब्लिकन पक्षाने हे काम करते.